असा जोराने चालू द्यावं अशी अपेक्षा करतो. आपल्याला जागृत.
Shubhangi Tai Patil, मी यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आम्हाला मार्गदर्शन करावे.
आणि माफी मागते मान्यवरांची पण आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या ताई दादांची पण, की मला थोडा वेळ झाला. 6चा कार्यक्रम दिलेला होता, मी 7 वाजता आली, म्हणून तुमची मनापासून माफी मागते. समजून घेणारच आहात बहिणीला, कारण की संघर्ष खूप मोठा असतो. महिला भगिनी म्हटल्या तर घरापासून सगळं करावं लागतं. मुलाचे 10वीचे पेपर असल्यामुळे सगळंच हे करून आणि मग निघावं लागतं. पण मला विजयाताई, मला तुम्हाला भेटायचंच होतं. किती तुम्हाला वाटलं असेल की शुभांगीताई पोचणार नाही, किती वाजले तरी जसपाल सरांना म्हटलं आपण पोचायचंच आहे. कारण की एक महिला भगिनी डोक्यावर पदर घेऊन जेव्हा तिचे संस्कार जोपासते आणि काहीतरी करण्यासाठी धडपडत असते, तेव्हा दुसऱ्या बहिणीने तिच्यासाठी चाललं पाहिजे. नाहीतर आपण कधीच एकमेकींसाठी चाललो नाहीत तर नक्कीच आपली प्रगतीही होणार नाही. आणि आपल्या पाठीमागे असे भाऊ असतात तर आपण चाललंच पाहिजे, म्हणून यायचंच होतं. SS English medium school, ताई मी तुम्हाला म्हणेल की 2019ला तुम्ही सुरुवात केली आणि आपल्यावर नैसर्गिक आपत्ती आली. माझ्या मताने 2021लाच लगेच शाळा सुरू केली आणि आपत्ती येणं आणि तरीसुद्धा शाळा चालू ठेवणं, म्हणून मी तुम्हाला मानाचा मुजरा करते. आपल्या कार्यक्रमाचे आजच्या अध्यक्षच म्हणेल, अध्यक्षीय स्थान कोणाला दिलं त्यावेळेस मी नव्हती, पण नानासाहेब, नरेंद्र दादा, मी दादा याच्यासाठी म्हटली, नानासाहेब सोडून दादा याच्यासाठी म्हटली की मोठे भाऊ मोठे वडील हे दादा म्हणून जेव्हा पाठीराखी असतात तेव्हा आम्ही सहजपणे वावरू शकतो आणि सहजपणे चालू शकतो. म्हणून मी नरेंद्र दादा तुम्हाला दादा म्हटली की तुमचे हात आमच्या पाठीवर आहेत, तर मी नक्कीच आम्ही दोघी बहिणी म्हणा किंवा समाजातल्या अशा अनेक बहिणी आहेत ते त्या कुठेतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतात, पण चुकली तरी पण कान धरणारे तुमच्यासारखे भाऊ असतात. म्हणून आम्ही विचार करतो की कधीच आम्ही चुकणार नाहीत. म्हणून नरेंद्र दादा आणि तुमची पण माफी मागते की तुम्ही आमच्यामुळे कार्यक्रम लेट केला. शुभांगी याच्यापुढे येताना टायमावरच येईल, हा आज शब्द देते, कधीच दिला नाही जसवाल सर, पण नरेंद्र दादांना शब्द देते की मी टायमावर येईल. माझे मार्गदर्शक, माझे आधारस्तंभ, माझे राजकीय सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातले माझे गुरुजन जसपाल सिंग सिसोदिया सर, आणि संस्थेचे अध्यक्ष, मी संस्थेच्या अध्यक्षांना मनापासून धन्यवाद याच्यासाठी म्हणते की स्त्री यशस्वी, यशस्वी पुरुषामागे स्त्री असते, पण ताई आणि मी व्यासपीठावर दिसत आहोत, आमच्या मागे एक पुरुष आहे, म्हणून आम्ही बहिणी कुठेतरी दिसतो आहोत. म्हणून राजूदादा, तुमच्या मनापासून मी आभार मानते. आमच्या ताईला पुढे जाऊ दिलं. फार क्वचित समाजातले लोक आहेत की चाल तू चालत राहा, मी जरी नवरा असलो तरी मित्र म्हणून, सखा म्हणून तुझ्या पाठीशी आहे. मी पण त्याच्यातली एक भाग्यवान स्त्री आहे की माझ्या मागे पण असे म्हणजे वकील साहेबांसारखे व्यक्ती आहेत. असे संस्थेचे अध्यक्ष राजूदादा आणि दादा, चंदूदादा, तुम्हाला मी आवर्जून वर बोलवलं की सरपंचाची साथ असते, सरपंच अजून भाऊ असतो, त्यावेळेला नक्कीच बहिणी काहीतरी करू शकतात. मला तुम्हाला बघायचं होतं म्हणून म्हटलं तुमचा कार्यक्रम जरी झालेला आहे, तुम्ही समोर गाणे बघण्यासाठी जरी गेले तरी मी तुम्हाला परत बोलवलं, तुम्ही आलात, म्हणून चंदूदादा तुमचे मनापासून आभारच मानेल. आणि ताई तर आहेतच. ताई घाबरू नका, काहीच घाबरण्याची गरज नाही. अहो सावित्रीमाईंनी आपण बघितलं, जिजाऊंचं बघितलं, महाराणा प्रतापांचं बघितलं, शिवबांचं बघितलं, अहिल्या मातेचं बघितलं, रमाईचं बघितलं. ताई त्यांनाही तसेच दगडधोंडे होते, फक्त आपलं त्याचं रूपांतर शब्दात झालं. ते दिसत नाही पण शब्दात आहेत. पण ते शब्दसुद्धा कधी फुलं होतील याची तुम्हाला वाटणार सुद्धा नाही. हे सहज मला आज सगळे खूप चांगलं म्हणतायत, कारण की त्याचं रूपांतर फुलात होतं, कारण की आपण यशस्वी झाल्यावर आणि तुम्ही झालेला आहात. एवढं रोपटं आणि एवढं झाड करणं पण कठीण आहे. अशा ताई असतील आणि आपले पोलीस पाटील दादा, कधी कुठलाही क्राईम होणार नाही, आमचे मुलं आम्ही चांगले सांभाळतो, असे पोलीस पाटील आणि सर्वच व्यासपीठावर बसलेले असणारे सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सगळे माझे भाऊ आणि बहिणी, ताईसाहेब, दादासाहेब, पालकवर्ग आणि सगळे होळ या गावातले, होळनांथ्यातले सगळे म्हणजे आदरणीय सर्व सदस्य असतील, आदरणीय तोलामोलाचे मान्यवर असतील, जरी तुम्ही खाली आहात पण तुम्ही मान्यवर आहात. तुमचा कार्यक्रम झालेला आहे म्हणून सगळ्या मान्यवरांना आणि माझ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना आणि शाळेतल्या सर्व कर्मचाऱ्यांना नमस्कार, जय महाराष्ट्र. ताईंनी सुरुवात केली 2019ला. एका गावात मला इंग्लिश मीडियम काढायची, ज्या गावाची मी सून आहे, पण मला त्या गावातल्या विद्यार्थ्यांसाठी, त्या गावातल्या माझ्या मुलांसाठी, लेकींसाठी, काही धीर असतील, काही वेगळं नातं असेल, पण मला त्यांना शिकवायचं आहे. इंग्लिश मीडियमचं युग आलेलं आहे. इंग्लिश मीडियमला मुलं शिरपूरला न जाता, कुठे बाहेर न जाता माझ्याच गावात ती संधी उपलब्ध करून द्यायची आहे. एखाद्याच महिलेच्या डोक्यात असा विचार येतो आणि ती सुरुवात करते आणि पहिली ते 12वीपर्यंत शाळा सुरू करते. बोलण्या इतपत सोपं नाही, खूप कठीण आहे, कारण की होळनांथ्याशी माझं एक नातं पण आहे. कल्पनाताई ज्या असतील, जमादार, कल्पना जमादार या धुळ्याच्या, त्या माझ्या सासूबाई आहेत आणि मी त्यांच्याकडून तुमच्या गावाविषयी, तुमच्या सगळ्यांविषयी खूप ऐकलेलं होतं, की खूप चांगलं ऐकलेलं होतं आणि मला त्याच्यासाठी तुम्हाला भेटायचं होतं की एक महिला भगिनीने शाळा सुरू करणं फार कठीण आहे. ताई, इंग्लिश मीडियमचं युग आहे. इंग्लिश मीडियममध्ये मी तुमच्याशी बोलताना तुम्ही मला 175 मुलं सांगितले. 175 आकडा खूप मोठा आहे. इथे विद्यार्थी म्हणजे विद्यार्थ्यांना फीज देऊन खूप शिकवलं जातं, मोठ्या मोठ्या फीज घेतल्या जातात, पण तोडक्या मोडक्या फीजमध्ये तुम्ही 14 लोकांचा स्टाफ सांभाळत आहेत, ही प्रिमायसेस सांभाळत आहेत. त्याचं सगळं प्रिमायसेसचं तुम्हाला माझ्या मताने शासनाकडून एकही रुपया मिळत नाही. 25%चं आरक्षण तुम्ही दिलं असेल, RTEनुसार 25% आरक्षणाने तुम्ही तसे ॲडमिशन केले असतील, पण माझ्या मताने 2019पासून शासनाने एक रुपयासुद्धा दिलेला नाही. शासनाने इकडे 100 मुलांच्या पाठीमागे 25 मुलांचं ॲडमिशन घ्यायला लावलं आणि त्या 25 मुलं, माझ्या मताने 30 मुलं एका वर्गात असतील, त्याच्यापैकी 5 ते 7 ते 10 मुलं हे 25%च्या आरक्षण धोरणाचं पालन करत, कारण की ते ऑनलाईन झालेलं आहे. ते ऑनलाईन करणं गरजेचंच आहे, कारण की त्याच्याशिवाय मान्यता टिकत नाही. ऑनलाईनकडून शिक्षण अधिकारी मुलं देतो, पण त्या मुलांच्या मागे फी मात्र देत नाही. म्हणून हे आणि त्या मुलाला पहिलीपासून तर आठवीपर्यंत फ्रीमध्ये शिकवावं लागतं. तुम्हाला बाकीच्यांना माहिती असेल, कल्पना असेल, पण पहिलीपासून साहेब त्यांना आठवीपर्यंत फ्रीमध्ये शिकवायचं, एकही रुपया फीज घ्यायची नाही. असे मुलं शिकवत असताना त्या मुलांची फीज न घेता तोडक्या मोडक्या फीजवर शाळा चालवणं खूप अवघड आहे. ताई, तुम्ही कशा सांभाळत असणार हे तुम्हीच जाणो की. म्हणून मी ग्रामस्थांना पण एक विनंती करायला आलेली आहे, बहीण या नात्याने तुमच्याने जेवढं शक्य असेल तेवढी ताईला मदत करा. ताईंनी मला काहीही सांगितलेलं नाही. मी ताईंना पहिल्या वेळेस बघितलं, फक्त ऐकलेलं होतं. पण तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवढी फी असेल तेवढी आपण चावरा, कॉन्व्हेंट, अनेक स्कूलमध्ये जमा करत असतो, कारण की त्याच्याशिवाय आपल्या मुलांना हॉल तिकीट, पेपर घेतला जात नाही. पण ताईला तसं करता येणार नाही, कारण की ती ताई या गावाची सून आहे आणि ताईने तसं करू पण नाही असं मला माहिती आहे. ताई करणारच नाही, कारण की मला गॅरंटी आहे. मग आपण स्वतःहूनच, तुम्ही एवढे मुलं 170, 175 घातले, याच्यावरून मला लक्षात येत आहे की तुमची तळमळ किती आहे म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रती. तर थोडंफार आपण हातभार लावला तर नक्कीच या शासनाच्या चुकीच्या धोरणात तरीसुद्धा ताई त्या परीने शिकवतील असं मला खात्री आहे, कारण की 175 मुलं आलेले आहेत म्हणजे ते त्या पद्धतीने शिकवत पण असतील. आणि ताई ज्या ज्या वेळेला मी जसपाल सरांनाही मागे बोलली होती, सर माझ्या भगिनींना चंद्रकलाताई असतील, तुम्ही असणार, तुम्ही कुठेतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहात, कारण की आपल्याकडे राजकीय वारसाने किंवा आपले सासू सासरे किंवा आई वडील खूप मोठे संस्थानिक नव्हते की त्याच्यामधून आपण एखादी रोपटं पुन्हा सुरू केलं. आपण संस्थानिकांचे मुलं नाहीत, आपण राजकीय नेत्यांचे मुलं नाहीत. मी तर शेतकऱ्याची लेक आहे, पण एक सामान्य घरी सुद्धा जन्म घेऊन आपण काहीतरी धडपडत असतो. तर नक्कीच ताई, आमची जिथे जिथे तुम्हाला गरज लागेल तिथे तिथे आम्हाला हाक मारा. आम्ही नक्कीच तुमच्या हाकेला ओ देऊन आणि मंत्रालय स्तरावर सुद्धा आम्हाला काही आमची गरज पडत असेल तर नक्कीच मी तुम्हाला म्हणून दहावीच्या बॅच किती गेल्या हे विचारलं बसून की माझ्या परीने तुम्हाला वेगळ्या एका स्कीममधून काही करता येईल का, याच्यासाठी तुम्हाला विचारलं. आणि दहावीची बॅच पण काढा. आपल्या गावातले सगळे भाऊ बहिणी तुम्हाला साथ देतील. आजूबाजूच्या खेड्यांचे मुलं असतील, माझ्या मताने कॉन्व्हेंटला, कनोसाला किंवा चावरियन चांगल्या शाळा आहेत, पण तिथे एक एक वर्गात 70-70, 80-80 मुलं आहेत. तुमच्या मुलांकडे लक्षही दिलं जात नाही. पण जिथे 30-40 संख्या आहे तिथे इंडिव्हिज्युअल त्या शिक्षकांकडून तुमच्या मुलांकडे लक्ष दिलं जातं. म्हणून मोठ्या शाळांमध्ये टाकण्यापेक्षा जिथे लिमिट म्हणजे लिमिटमध्ये मुलं आहेत त्या शाळेत आपले मुलं शिकवायला पाहिजेत, कारण की तिथले मुलं खूप सर्वगुण संपन्न असतात, त्यांना संस्कार पण त्याच्याबरोबर मिळत असतात. म्हणून तुम्ही ज्या शाळांमध्ये शिवाजी महाराज कळतो, ज्या शाळांमध्ये महाराणा प्रताप कळतो, ज्या शाळांमध्ये महान पुरुष कळतात, त्या शाळेत आपण शिकवलं पाहिजे असं माझी तरी धारणा आहे. कारण की आपण ह्या महाराष्ट्रात राहतो, आपण इंग्लिश धोरण, इंग्लिश शिकलो ती गरजेची आहे, पण इंग्लिशांच्याच मागे जाणं हे चुकीचं आहे. म्हणून ताई तुमच्याच गावातली एक व्यक्ती आहे, तर ताईवर विश्वास ठेवून तुम्ही येणाऱ्या काळात माझ्या मताने 175चे 1725 मुलं झाले पाहिजेत. करणार आहात? आजूबाजूच्या खेड्यांमध्ये पण जाऊन आपण ती साथ दिली पाहिजे, कारण की दादा ताई तुम्ही आहात, पॅरेंट्स तुम्ही आहात, म्हणून आम्ही काहीतरी करत आहोत. तुम्ही नसलात, कारण की संस्था ही एकावर चालत नसते, तिला कर्मचारी असतात, संस्थाचालक असतो, पालक असतात, गावातले ग्रामस्थ असतात, अनेक नातेवाईक असतात, परिवार असतो, मित्र परिवार, तेव्हा कुठेतरी एखादी शाळा सुरू होत असते आणि ते शाळेचं रूपांतर वटवृक्षात होत असतं. संस्था ही एकाची नाही, आम्ही कधीच तसं मिरवलं पण नाही, ताई मिरवणार पण नाही. पण आज मी तुमच्याकडून एक वचन घ्यायला आलेली आहे, ताईंना साथ द्या. नक्कीच पुढच्या वर्षी मी येताना मला पटसंख्या जास्त दिसली तर आनंद होईल आणि माझ्यासाठी गावातलंही काही असेल तर नक्की हाक मारा. एक बहीण म्हणून सदैव तुमच्यासाठी तयार असेल, ताईंसाठी तयार असेल. आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला ताई, नक्कीच आम्हाला त्याचा आनंद झालेला आहे आणि हा सत्काराचं ऋण आम्ही तुमच्या काहीतरी काम करून फेडण्यासाठी आतुरतेने वाट बघत आहोत. तुम्ही ते आम्हाला सांगणार आहे. आणि मी एकच म्हणेल की आमच्या सगळ्या बहिणींना आई भगवती ज्या ज्या वेळेस जन्म देईल त्या त्या वेळेला ग्रामीण भागातून का असेना खानदेशात जन्माला घाल आणि असाच परिवार आम्हाला लाभू दे, एवढंच मी आई भगवती चरणी प्रार्थना करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.